ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज गुरुवार, दत्तगुरूचा वार आहे आज. म्हणून आपण प्रत्येक गुरुवारी जी बाधित व्यक्ती असते, ज्यांना का बाह्य बाधा, भूत बाधा अशा काही झालेल्या असतात, त्या म्हणजे त्यांचा त्रास त्यांना होतो बाधेचा, अशा जी काही व्यक्ती असतात त्यांच्यासाठी एक पूजा आपण करतो. तशी आज ज्यांनी ज्यांनी मला मॅसेज केले होते, सांगितलं होतं, फोन करून सांगितलं होतं, कुणी मॅसेज करून सांगितलं होतं की आमच्या घरामध्ये अशा अशा व्यक्तीला बाधा आहे, मुलाला आहे, मुलीच्या बाबतीत आहे, अथवा मोठ्या व्यक्तीला बाधा झालेली आहे, त्याचा खूप त्रास होतोय. तर त्यासाठी दत्तगुरूची जी आपली पूजा असते ते करा आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा. तर मंडळी, त्यांच्यासाठी प्रार्थना केली, पूजा केली आज गुरुवार निमित्त. तुम्ही कुणी बाधित असाल अशा त्रासाला तर बुधवारी मला अगोदर मेसेज अथवा फोन करून सांगायचं काय अडचण आहे, ते काय त्रास होतो ते. आपण प्रत्येक गुरुवारी ही पूजा वगैरे करत असतो. आणि सांगायचं म्हणजे तुम्हाला की मी अगोदर मोजकं करत होतो, पण आता गेली म्हणजे समजा दत्त जयंती गेली आत्ता पाठीमागे गेली आत्ताची, त्या जयंतीपासून, दत्त जयंतीपासून आपण खूप जास्त उठाव घेतलाय ह्याचा. कारण तुम्हाला एक चमत्कार दाखवतो. कारण काय झालं, मी काही करत नाही, मला काही समजा येत बी नाही म्हणायचं. हे काय असतं, एक दैवी शक्ती असते. दैवी शक्ती ज्यावेळेस मला काही सूचना देते त्यावेळेस मी काही गोष्टी करतो. मला म्हणा स्वतःला काही येतच नाही. आता एक चमत्कारिक गोष्ट सांगतो. आता दत्त जयंती बरोबर दत्त जयंती पासून आपल्या मंदिराचे जे मंदिर आहे, जुनं मंदिर, जिथं का आपलं शंभूचे स्नान केलेलं जे पाणी जातं बाहेर, मी तुम्हाला ते दाखवतोय, तुम्हाला ते पहा. तर तिथं पाणी जातं तिथं बरोबर दत्त जयंती जन्मोत्सवाच्या वेळेस एक औदुंबराचं म्हणजे उंबराचं झाड उगवलं.
हे असं म्हणजे बनावटपणा असलं काही प्रकार नाही, सत्य घटना आहे. तुम्हाला काय करायचं मला खोटं वगैरे सांगू काय? तर एक सत्य घटना आहे की पाठीमागं तिचं एक जे पाणी साठण्यासाठी जे खड्डे तिथं उगवलं आणि सहसा ही उंबराचे झाड, औदुंबराची झाडे कुठेही सहसा उगवत नसतात, ही आपोआपच उगवतात. पिंपळाचं झालं हे, तर हे उगवलंय, छोटंसं होतं, पण मला ते ओळखू येत नाही, मला दिसत नाही ते कशाचं झाड आहे. मला उगवलं होतं पण मी काही लक्ष दिलं नाही त्याला. पण ज्यावेळेस आता हळूहळू ते मोठं झालं, एका दिवशी मी असं बारीक म्हणजे झाड कशाचं नेमकं उगवलंय पाठीमागं, तर मला वाटायला, पण मला काही खात्री, कारण मला दिसायला जरा प्रॉब्लेम यायलाय, म्हणून मी आपल्याकडे जे माणसं कोणी येतात त्यांना म्हणलं, झाड काय उगवलंय हो पाठीमाग, बघावर ही झाड कशाचं आहे. ते म्हणले उंबराचं आहे. हां, तर आता ते मोठं झालंय, आता महिना दोन महिन्यामध्ये एवढं उपदारे आलंय, एवढं लवकर मोठं झालंय ना ते, खूप लवकर, कारण इतक्या कालावधीमध्ये भरभर भरभर वाढलं ते. याचा अर्थ काय असतो की ही देवाची गोष्ट आहे, एक शक्ती, की त्यांनी मला एक संकेत दाखवला की तुम्ही ही करा. म्हणजे मला एक सूचना दिली की तू ही बाबा कर, हे जे दत्तगुरूंच्या जी समजा तोडगे अगर काही आहे समस्या, तू करत राहा, एक माझं एक अस्तित्व आहे, तुझ्या पाठीमागं आशीर्वाद आहे, असं ते दाखवलं थोडक्यात. आज ते झाड मोठं झालंय. आता पूर्वीच एक उगवलं होतं पण दूर होतं जरा ते, पण हे कसं एकदम बरोबर पाठीमागंच आलं ते. म्हणून काय होतं की अशा काही गोष्टी घडल्या की आपल्याला विश्वास बसतो आणि जे काही काम करतो आपण ते करायला एक हुरूप येतो, आनंद वाटतो. ते पूर्वीचं मोठं झाड हे आलेलं, पहिलं उगवलेलं, तर ते तर एकत्र झाड आहे सगळी, उंबर, पिंपळ आणि ओढ ही एकत्र तीन झाडाच आहेत. आणि ही एक आता तर असो, तर आज गुरुवार निमित्त सर्वांसाठी मी प्रार्थना केली. तुम्ही जर सुखी समाधानी आनंदी राहो अशी दत्तगुरु चरणी प्रार्थना करतो. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.